नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
OBC सर्व, OBC की एकच चळवळ, एकच पर्व, OBC सर्व. जो OBC की बात करेगा वही देश पे राज करेगा, जो OBC की बात करेगा वही देश पे राज करेगा, OBC की बात.
महाराष्ट्राची एकच चळवळ,
छगन भुजबळ, छगन भुजबळ,
महाराष्ट्राची एकच चळवळ,
छगन भुजबळ, छगन भुजबळ, OBC सर्व, OBC सर्व.
एकच पर्व, एकच पर्व,
कुठलंही घेऊ नये, आमच्या ताटातलं न घेता त्यांना सेपरेट तरतूद करावी अशी सकल OBC बांधवाच्या वतीनं आपल्याला विनंती आहे. ही विनंती तुम्ही
एकच पर्व.
म्हणून मराठा समाजाला सरसकट नातेवाईकासहित गणगोतासहित दाखले देण्यासाठी जो मसुदा तयार केलेला आहे महाराष्ट्र शासनाने आणि 16 तारीख त्याची मुदत आहे, 16 तारखेपर्यंत त्याच्यावर हरकती घेऊन तो मसुदा रद्द करण्याकरिता आम्ही महाराष्ट्रातील सर्व OBC बांधव एकत्र आलेलो आहोत. आम्ही आज जिल्हाधिकाऱ्याच्या वतीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला निवेदन पाठवत आहोत की OBCमध्ये कुठल्याही समाजाचा, कुठल्या जातीचा, समुदायाचा समावेश करू नये. जर मराठ्यांना कुणब्यांना आरक्षण द्यायचं असेल तर त्याची स्वतंत्र तरतूद महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने करावी. OBCच्या आरक्षणावर कसल्याही प्रकारचं अतिक्रमण महाराष्ट्रातला OBC सहन करणार नाही.
दोन काल पण एक निवेदन दिले, आज पण एक निवेदन दिले.
नाही, आता 52% OBC समाज आहे, 6 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या आहे, त्यामुळे अनेक संघटना असू शकतात. त्यामुळे 2 गट किंवा 3 गट ह्याच्यामध्ये मोजण्यापेक्षा आज OBCच्या त्यांच्याही भावना आणि आमच्याही भावना हे OBCच्या आरक्षणाचं संरक्षण आहे.